नागपूर जिल्हा नियोजन समितीची बैठक आज नागपुरात उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झाली. भारतीय व्यवस्थापन संस्थेनं तयार केलेल्या जिल्ह्याच्या धोरणात्मक आराखड्याला या बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली. नियोजन समितीनं वितरित केलेला निधी समाधानकारक रीतीनं खर्च झालेला आहे, असं फडणवीस यांनी बैठकीनंतर प्रसारमाध्यमांना सांगितलं.
एकूणच जे काही निधी वितरित केला आहे त्याच्यामध्ये खर्चाची परिस्थिती समाधानकारक आहे. काही नवीन योजना हातामध्ये घेऊन विशेषतः जे पाणंद रस्ते आहेत ते आपल्याला कसे करता येतील या संदर्भातली नवीन योजना आम्ही आता कार्यान्वित करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि जो काही एक निर्णय आपण घेतला होता की प्रत्येक जिल्ह्याचा डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक प्लॅन तयार करायचा, तर नागपूर जिल्ह्याचा डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक प्लॅन हा Indian Institute of Management Nagpur यांच्यासोबत तयार करण्यात आला. आज त्याचंही प्रेझेंटेशन झालं. लवकरच सगळ्यांच्या त्याच्यावरच्या ज्या काही कमेंट्स आहेत ते घेऊन आणि त्याला देखील मान्यता देण्यात येईल.